सर्वात मोठी बातमी, अखेर जरांगे पाटील यांचा विजय झाला. सर्वात मोठी बातमी आहे बघा, सर्वांनी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. आंदोलक जे आहेत ते नाचू लागलेले आहेत, मराठे बांधव नाचू लागले आहेत. सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, गुड न्यूज आहे बघा. पहिली मागणी काय आहे? 7 मागण्या पूर्ण झालेल्या आहेत. GR आलेला आहे बघा. मराठा आरक्षणासंदर्भात सर्वात मोठी बातमी समोर आलेली आहे. हैदराबाद गॅजेट जे आहे ते लागू होणार आहे आणि manoj jarange patil यांनी सांगितलं की बघा, त्यांनी सांगितलं स्वतःहून की बघा सर्वात मोठी बातमी तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे आणि जे काही नवीन असतील आपल्या चॅनलवर त्यांनी पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा manoj jarange patil यांनी बघा व्हिडिओला सुरुवात करूया. manoj jarange पाटलांनी हैदराबाद गॅजेटची जे अंमलबजावणी करण्यात यावी ही मागणी केली होती, त्यावर सरकारने निर्णय केला आहे. हैदराबाद गॅजेटचं अंमलबजावणीसाठी मान्यता देत आहोत. त्यानुसार मराठा जातीतील व्यक्तींना गावातील कुळातील व्यक्तींचे कुणबी जातीचे प्रमाणपत्र मिळाले असल्याचा चौकशी करण्यास येईल. बघा ही सर्वात मोठी बातमी आहे. बघा दुसरी मागणी बघूया आपण. आता पहिली मागणी झाली, दुसरी मागणी काय झालेली आहे मान्य पुढे बघा. सातारा संस्थानांचे गॅजेट ही लागू होणार. जरांगे पाटील म्हणा की सातारा संस्थानांच्या गॅजेटमध्येही पश्चिम महाराष्ट्र पूर्ण बसतो. सातारा गॅजेटवर पुणे औंध गॅजेटच्या अधीन राहून अंमलबजावणी करण्याची आपली मागणी होती. बघा त्यामुळे सातारा आणि औंध गॅजेटची कायदेशीर तपासणी जलद गतीने निर्णय घेऊ असं सरकार म्हटले आहे. बघा ही मागणीसुद्धा म्हटलं तर त्यात काही कायदेशीर त्रुटी आहेत असं त्यांनी म्हटले आहे. 15 दिवसात काम करू असं म्हणाले आहेत. राजसाहेब साक्षीदार आहेत. मागे 15 दिवस अंमलबजावणी करू, मी म्हटलं 15 दिवस नाही तर 1 महिन्यात करा, पण 2 विषयांची अंमलबजावणी झाली. तर बघा ही आताची सर्वात मोठी बातमी आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. तिसरी मागणी, प्रमुख मागणी काय आहे बघा मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ बघा. सर्व केसेस मागे घेणार. मराठातील बघा महाराष्ट्रातील आंदोलकांवर केसेस मागे घेण्याची मागणी होती आणि यात काही ठिकाणचे गुन्हे मागे घेतले आहेत, काही गुन्हे कोर्टात आहेत, कोर्टात जाऊन मागे घेऊ असं ते म्हणाले आहेत. सप्टेंबर अखेरपर्यंत सर्व केसेस मागे घेऊ असे ते म्हणाले आहेत, त्यामुळे ही मागणी ही मान्य केलेली आहे बघा. आणि चौथी मागणी बघा, बलिदान दिलेल्या वारसांना नोकरी. तर बघा मराठा आरक्षणामध्ये आंदोलकांमध्ये manoj jarange patil यांनी म्हणाले की आंदोलनात बलिदान दिलेल्या व्यक्तींना तात्काळ मदत नोकरी द्यावी बघा देण्याची मागणी केली होती. कुटुंबियांच्या वारसास 15 कोटी रुपये याची मदत दिली आहे. उर्वरित कुटुंबियांना एका आठवड्यात आर्थिक मदत खात्यावर येईल. नोकरी राज्य महापरिवहन मंडळ बघा महापरिवहन मंडळ नोकरी देऊ असे पण सरकार म्हटलेलं होतं आणि त्यामुळे ही मागण्याही मान्य झालेल्या आहेत. बघा आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी आहे. बघा तिसरी आणि चौथी मागणीसुद्धा मान्य झालेली आहे. आता पुढे बघा पाचवी आणि सहावी मागणी काय आहे. तर पाचवी आणि सहावी मागणी तुम्हाला मी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायचा. अतिशय मोठी बातमी आहे, ब्रेकिंग न्यूज आहे. सर्व मराठा बांधव खुश झालेले आहेत, नाचू लागलेले आहेत. बघा तर ग्रामपंचायत नोंदीचे जे रेकॉर्ड आहे ते ठेवणार आहेत. 58 लाखांचे नोंदीचे रेकॉर्ड जे आहेत ते ग्रामपंचायतीचे लावा अशी जरांगे पाटलांची मागणी होती. ग्रामपंचायत लावा म्हणजेच बघा तुम्ही इथं बघू शकता अर्ज करून घेतील. व्हॅलिडिटी आतापर्यंत आता इथूनच गेल्यावर एक आदेश काढा, 25,000 दिले तर व्हॅलिडिटी दिली जाते, म्हणजेच तो मुद्दाम लपवतो आणि त्यामुळे असे आदेश जे ते तातडीने देण्यात आलेले आहेत सांगा, अशी मागणी जरांगे पाटलांनी केली. यावर आता बोलताना बघा राधाकृष्ण विखे पाटील म्हणले की जिल्हाधिकाऱ्याने प्रत्येक सोमवारी मीटिंग घेऊन जेवढे दाखले आहेत तेवढे अर्ज निकाली काढावे, म्हणजेच ते जात समितीकडे पडून राहणार नाही बघा. आणि सहावी मागणी बघा, तुम्हाला सांगतो मी, सहावी मागणी सर्वात मोठी मागणी आहे बघा. सहावी मागणी कुणबी मराठा एकच असल्याचा अभ्यास बघा. तर जरांगे पाटील म्हणाले की मराठा आणि कुणबी एकच आहे, हा GR काढा असं आपण म्हटले आहेत. त्यातच बघा म्हणणं आहे की ही प्रक्रिया थोडी किचकट आहे, परंतु महिनाभरात थोडा वेळ द्या आम्हाला. तर बघा ही आताची मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी या मागण्या मान्य झालेल्या आहेत जरांगे पाटील साहेबांच्या. त्यामुळे सर्व मराठा बांधव खुश झालेले आहेत, नाचू लागलेले आहेत. आणि तुम्ही इथं बघू शकता सातवी मागणी जी आहे, सातवी मागणी सगळे सोयऱ्यांचा मुद्दा निकाली काढण्यासाठी वेळ. सगळे सोयऱ्या यांच्या मुद्द्यावर 8 लाख हरकती आल्या होत्या, तर त्याला वेळ लागणार आहे थोडा. 8 लाख हरकती एक्स्ट्रा आल्या आहेत, त्यामुळे त्याला वेळ लागेल असं सरकारने म्हटलेलं आहे बघा. त्यामुळे मनोज जरांगे पाटील आता जे उपोषण आहे ते सोडणार आहे का? एका तासामध्ये त्यांचा अल्टिमेटम आलेला आहे, एका तासात जरांगे पाटील उपोषण सोडणार आहे का? ही आताची सर्वात मोठी बातमी आहे. जरांगे पाटील यांचा विजय झालेला आहे बघा, त्यांचा विजयाला आता यश आलेलं आहे. जरांगे पाटील साहेबांचा विजय प्रामुख्याने झालेला आहे समजा. भरपूर मागण्या ज्या आहेत त्या मान्य झालेल्या आहेत शासनातर्फे. शासनाच्या ज्या मागण्या होत्या त्या सर्व मागण्या त्या मान्य झालेल्या आहेत. आणि ही आताची सर्वात मोठी बातमी आहे बघा. स्वतः जरांगे पाटील म्हणाले की या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या झालेल्या आहेत, पोरांना तुमच्या मागण्या मान्य झालेल्या आहेत. आणि जे बी आता बघा यामध्ये सांगतो, जरांगे पाटील म्हणाले की यामध्ये जर एकही हैदराबाद गॅजेटमध्ये एकही मागणी अपूर्ण किंवा शेवटच्या 2 ओळींमध्ये अपूर्ण राहील तर एकाही मंत्र्याला मी फिरू देणार नाही, तर त्यांनी स्वतः असे सांगितलेले आहे. ही आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी आहे बघा. जरांगे पाटील यांचा प्रामुख्याने विजय झालेला आहे आणि सर्व मराठा बांधव जे आहेत ते नाचू लागलेले आहेत. तर आताची सर्वात मोठी लेटेस्ट अपडेट आहे, सर्वात मोठी बातमी समोर आलेली आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे सर्व जे आहेत ते मराठा बांधव खुश झालेले आहेत, नाचू लागलेले आहेत. आणि ही आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी आहे बघा. त्यांच्या ज्या 7 मागण्या होत्या त्या प्रमुख मागण्या मान्य झालेल्या आहेत आणि ही आताच्या क्षणाची मोठी बातमी आहे. आता जरांगे पाटील साहेब जे आहेत ते मुंबई खाली करणार का असा पण जो आहे तो उद्या 12 वाजेपर्यंत मुंबई खाली करण्याचा त्यांचा निर्णय झालेला आहे बघा. त्यामुळे सर्वात मोठी बातमी आहे आणि आज 9 वाजता ते उपोषण सोडणार आहे बघा. आज रात्री 9 वाजता उपोषण सोडणार आहे. आताच्या क्षणाची मोठी बातमी आलेली आहे आणि जरांगे पाटील सुद्धा खुश झालेले आहेत बघा. त्यामुळे सर्व शेतकरी म्हणजे जे सर्व जे मराठा बांधव आहेत ते सर्व मराठा बांधव नाचू लागलेले आहेत, मराठा बांधव खुश झालेले आहेत. मुंबईमध्ये त्यांना आता यश मिळालेलं आहे बघा. ही आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्व मराठा बांधव नाचू लागलेले आहेत. तर जास्तीत जास्त जे बांधव आहेत मराठा बांधवांनी हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला पटकन लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर आताच्या क्षणाची ही सर्वात मोठी बातमी मी तुम्हाला दिलेली आहे बघा. पटकन या चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर बघा, ही आताची मोठी अपडेट आहे. सरकारने यावर अल्टिमेटम दिलेला आहे. सरकारने चांगल्या ज्या 7 मागण्या होत्या जरांगे पाटील साहेबांच्या त्या मान्य झालेल्या आहे. तर बघा, ही क्षणाची आता त्या क्षणाची मोठी अपडेट आहे. जशा जशा बातम्या तसं सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देण्याचा प्रयत्न जास्तीत जास्त करत असतो. त्यामुळे आपले व्हिडिओ पूर्ण बघत चला. पूर्ण आताच्या क्षणाची मोठी अपडेट, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. मराठा बांधवांनो, जे बी बांधव आपले व्हिडिओ बघत आहेत सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. तर आता त्या क्षणाची ही सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे आणि सर्वीकडे खुश झालेले आहेत की मराठा बांधवांनी बघा ज्या 7 मागण्या होत्या ते तुम्हाला सांगितलेल्या आहेत, त्या मान्य झालेल्या आहेत आणि सर्व जे आहेत ते बांधव आता खुश झालेले आहेत, नाचू लागलेले आहेत. बघा, त्यांनी बघा आजूबाजूचा जो परिसर होता तो परिसरसुद्धा खाली केलेला आहे. जो रेल्वे रोडावर जे होते त्यांना बेकायदेशीर जे परवानगी दिलेली होती ते सुद्धा त्यांनी आता ते आझाद, फक्त आझाद मैदानावर सर्व आलेले आहेत. आता सर्व जे बांधव आहेत मराठा बांधव सर्व आझाद मैदानावर जमा झालेले आहेत आणि ही आताच्या क्षणाची सर्वात मोठी अपडेट आहे. एक मराठा लाख मराठा. बघा, मराठ्यांची पॉवर इथं बघू शकता तुम्ही. मराठा शब्दामध्ये जेवढी पॉवर आहे बघा मराठा, तर अखेर सरकारला झुकावं लागलं. बघा, ही आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. सर्व क्षणाची आणि सर्व ज्या मागण्या आहेत त्या मागण्या मान्य कराव्या लागल्या आहेत सरकारला. त्यामुळे सरकार आता झुकलेलं आहे मराठ्यांपुढे. ही आताच्या क्षणाची मोठी गुड न्यूज आहे बघा. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असला चॅनलला पटापट सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण बातम्या बघण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. बघा, ही आताच्या क्षणाची मोठी अपडेट आहे, आताच्या क्षणाची सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे, आनंदाची बातमी आहे. बघा, सर्व जे आहेत मराठा बांधव नाचू लागलेले आहेत. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास पटापट लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा. बघा, आजच्या क्षणाची मोठी बातमी, मोठी गुड न्यूज. तर जरांगे पाटील साहेबांचा मोठा विजय आणि ही मोठी गुड न्यूज तुम्हाला पाहायला मिळालेली आहे. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत चला. व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका. अतिशय महत्त्वाची आणि मोठी अपडेट आहे. सर्वात मोठी गुड न्यूज आपल्या चॅनलवर तुम्हाला सर्वप्रथम पाहायला मिळणार आहे. त्यामुळे सर्व जे मराठा बांधव आहेत ते खुश झालेले आहेत बघा. त्यामुळे ही आनंदाची बातमी आहे आणि अखेर त्यांच्या ज्या मेहनतीला ते यश आलेलं आहे आणि सर्व त्यांच्या मागण्या ज्या आहेत त्या प्रमुख मागण्यासुद्धा मान्य झालेल्या आहे. त्यामध्ये जे काही जे आहेत त्याला थोडा वेळ लागणार आहे. त्यामुळे ही सर्वात मोठी बातमी आहे, सर्वात मोठी खुशखबर आहे. सर्व जे बांधव आहेत ते खुश झालेले आहेत. तर बघा मराठा बांधवांनो, जी पॉवर आहे मराठ्यांची ते आज त्यांनी दाखवलेली आहे बघा. तर आताच्या क्षणाची सर्वात मोठी अपडेट, सर्वात मोठी गुड न्यूज. तर असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी जास्तीत जास्त चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल पटकन सबस्क्राईब करा. अखेर त्यांचा विजय झालेला आहे बघा.